Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
पक्षाकडे आहेत, त्या पक्षाचे प्रमुख समाजासाठी चोवीस तासातील सोळा सतरा तास, अठरा तास रोजचा वेळ देतात, जमिनीवर रा- राहून काम करतात. पण त्यांच्या जोडीला काम केल्यानंतर समाजाचा सर्वांगीण विकास जे स्वप्न जिजाऊ पाहते ते लवकर पूर्ण होईल, त्या उद्देशाने जिजाऊ शिवसेनेमध्ये मी गेल्या बारा तारखेला प्रवेश केलेला आहे. मला एक आनंद शिंदे साहेबांबरोबर गेल्यानंतर एक वाटला तर मी दुसऱ्या कुठल्या पक्षाबरोबर गेलो असतो तर बहुसंख्य प्रमाणात माझ्यासोबत आदिवासी समाज आहे, मुस्लिम समाज आहे, तो मुस्लिम समाजाबाबत मला काम करायला कुठेतरी मर्यादा आल्या असत्या आणि आम्हाला दुसरे जे काठी मोडून मोठं नाही व्हायचं, आमचं कर्तृत्व आहे. एक जर शेतकऱ्याचा पोरगा आदिवासी भागातून शहापूरपर्यंत येऊन जर पंच्याहत्तर हजार मतं घेत असेल.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जिजाऊचे निलेश सांबरे यांनी धनुष्यबाण उचलल्यावर प्रथमच पत्रकारांशी साधला संवाद. शिवसेनेत गेल्यामुळे निलेश सांबरेंच्या क्रेजवर परिणाम. जिजाऊ विकास पार्टीचे सर्वेसर्वा तथा जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे व त्यांचे हजारो कार्यकर्ते यांनी गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता कियारा बँक्वेट हॉल, ठाणे येथे शिंदे गट शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. निलेश सांबरेंच्या प्रवेशामुळे शहापूर विधानसभा क्षेत्रात शिंदे गट शिवसेना पक्षाला मोठी ताकद मिळाली असून इतर पक्षांना मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. शहापूर विधानसभा क्षेत्रात जिजाऊ विकास पार्टीने प्रचंड मुसंडी मारत लोकसभा निवडणुकीत एक नंबर घेतला होता. याच पार्श्वभूमीवर रविवारी पंधरा जून रोजी दुपारी तीन वाजता जिजाऊ विकास पार्टीचे सर्वेसर्वा तथा शिवसेना उपनेते निलेश भगवान सांबरे यांनी श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय, आसनगाव येथे पत्रकारांशी संवाद साधला. परंतु जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांच्या अवतीभोवती कार्यकर्त्यांचा जो गराडा असायचा तो गराडा सांबरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शहापूर येथील पहिल्याच भेटीत कमी झाल्याचं दिसून आला. त्यामुळे निलेश सांबरे यांची शहापुरातील क्रेज काहीशी कमी झाल्याचे प्रकर्षाने दिसून आले. याचा फटका शिवसेनेला पुढे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत नक्कीच बसणार असे जाणकारांचे म्हणणे आहे. तर पाहूयात आता घोडा मैदान जवळच आहे, कोण कितने पानी में है.
समाजाचं हित काय असतं तर खरोखरच गोरगरिबांची सेवा करून आज ते एवढ्या सामान्यापासून असामान्यपर्यंत पोहोचलेले आहेत. खरोखरच त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे. पहिल्यांदा स्वतःचं अस्तित्व आपण तयार केलं पाहिजे, मग आपल्या आपल्या भोवती वलय तयार होतं. हे खरोखरच आप्पांच्या मार्फत आपल्याला सर्वांना दिसून आलेलं आहे. मी एक आसनगावचा उपसरपंच या नात्याने आसनगावमध्ये त्यांनी या रुग्णालयाची निर्मिती केलेली आहे. या अगोदर तुम्ही बघितलं तर या रुग्णालयामध्ये एक दोन गाडी, दोन चार मोटरसायकल आपण पाहिले असतील, पण आता संपूर्ण परिसर जिल्ह्याच्या बाहेरूनही लोक या ठिकाणी उपचारासाठी येतात. ही खरोखरच आप्पांनी दिलेली सेवा आहे आणि ती आसनगावमध्ये मिळते. तर आमच्या आसनगावचं आवळभाग्य आहे की हा पुराण पुरुष आपल्या आसनगावमध्ये या सर्व गोष्टी करतोय. आपल्या पंचक्रोशीत आप्पांच्या नावाचा जो उदो उदो होतो तो त्यांच्या कार्याने होतो. आणि तुम्ही बघितलं की राजकारण म्हणून हे जे हे न करता ते नव्याण्णव टक्के समाजकारण आणि एक टक्का राजकारण हे मी आप्पांच्या बाबतीत बोलू शकेल. आणि मी या ठिकाणी सन्माननीय धिरडे साहेब, त्याचप्रमाणे बॉबी चंदे आणि तळपाडे सर, विनोदजी म्हस्कर, संतोषजी वेखंडे आणि भगवानजी वेखंडे, संजय भांगरे यांना विनंती करतोय की आप्पांचा यथोकथित आपण सत्कार करावा. खरोखरच आपल्या आल्याने आम्हाला नवीन उमेद निर्माण झाली, नवीन ताकद आली आणि आपलं यांच्यामार्फत चोवीस घंटे या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली जाते. मी त्यांचाही ऋणी राहील.
संघटनेत कार्य करत असताना आता आपण एक समाजसेवक अ, देखील होतात, मात्र आपण काही दिवसांपूर्वी शिवसेनेत अ, प्रवेश केला आहे आणि आज आसनगावच्या वतीने आज आपला सत्कार देखील करण्यात आला आहे. काय सांगा?
मला नक्कीच आनंद वाटतोय का जे काम धर्मवीर आनंद दिघे साहेब करत होते, का ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आरोग्याची व्यवस्था असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था असेल, इतक्यावर न थांबता कोर्टाचे, पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, तेच प्रश्न त्यांचा वारसा घेऊन येणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि जिजाऊ आनंद दिघे साहेबांच्या निधनानंतरच जिजाऊंनी खऱ्याखुऱ्या कामाला सुरुवात केली का ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळून चांगले अधिकारी झाले पाहिजेत, चांगल्या प्रकारच्या त्यांना शाळा निर्माण झाल्या पाहिजेत, चांगली आरोग्य व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. आणि दोघांचा पण जर उद्देश एकच असेल तर आपल्याबरोबर शासन आलं, कारण महत्त्वाचं काम करते जिजाऊ शिक्षण आणि आरोग्यावर. दोन्ही खाते मंत्री आहेत ते शिवसेनेचे आहेत. स्वतः शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेब हे या दोन्ही गोष्टीसाठी अनुकूल असतात का आरोग्याची मदत झाली पाहिजे, शिक्षणाची झाली पाहिजे. त्याचबरोबर रोजगार असेल, शेतकऱ्यांचा विकास असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, पिण्याचे मंत्री पाण्या पाण्याचे मंत्री ही गुलाबराव पाटील शिवसेनेचेच आहेत. म्हणजे जे डिपार्टमेंट लोकांना गरजेचे ते जर आप ज्या पक्षाकडे आहेत त्या पक्षाचे प्रमुख समाजासाठी चोवीस तासातील सोळा सतरा तास अठरा तास रोजचा वेळ देतात, जमिनीवर राहून काम करतात. पण त्यांच्या जोडीला काम केल्यानंतर समाजाचा सर्वांगीण विकास जे स्वप्न जिजाऊ पाहते ते लवकर पूर्ण होईल. त्या उद्देशाने जिजाऊ शिवसेनेमध्ये मी गेल्या बारा तारखेला प्रवेश केलेला आहे आणि जे काम शिवसेना आणि जिजाऊ मिळून जोडी मिळून होईल ते लवकरात लवकर, जी आज मगाशी मी कलमगावला सांगितलं का आता कधी आल्यानीसारखी घटना होणार नाही याची काळजीची करण्यासाठी या आठवड्यातच आरोग्याची बैठक लावलेली आहे. पिण्याच्या पाण्याबाबत मुंबईला पाणी जात आहे पण तो तालुक्याला पाणी मिळत नाही, तेही पाणी पुरवठा मंत्र्यांची परवाला मी पत्र देतो, तेही लवकरात लवकर बैठक लावून देतो. शिक्षणाबाबत मी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे शिवसेनेच्या आणि जिजाऊच्या का ज्या ज्या गावामध्ये शिक्षक कमी आहेत ते ते आकडे द्या, त्याबाबत शिक्षकांची पूर्तता ठाणे पालघर जिल्ह्यातच नव्हे तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातही प्राधान्याने करण्यात येईल, अशा प्रकारची व्यवस्था करण्यात येईल. मी राजकारण करण्यासाठी किंवा कोणाला कमी करण्यासाठी त्या पक्षात नाही गेलेलो, तर सर्वांना सोबत घेऊन जो एकनाथ शिंदे साहेब आदेश देतील तो एकमेव आदेश सर्वांसाठी बंधनकारक असेल. गटातटाचं राजकारण करण्यापेक्षा, जाती धर्माचं राजकारण करण्यापेक्षा सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करू. मला एक आनंद शिंदे साहेबांबरोबर गेल्यानंतर एक वाटला तर मी दुसऱ्या कुठल्या पक्षाबरोबर गेलो असतो तर बहुसंख्य प्रमाणात माझ्यासोबत आदिवासी समाज आहे, मुस्लिम समाज आहे, तो मुस्लिम समाजाबाबत मला काम करायला कुठेतरी मर्यादा आल्या असत्या. आज तेही समाज गुन्ह्यागोविंदाने माझ्याबरोबर आहेत. भिवंडीमध्येही मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजांकडनं मला चांगल्या अभिनंदनाचे प्रस्ताव आले. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन जाता येईल. ज्या ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जायचं आणि बारा महिने चोवीस तास प्रजेचं हित लक्षात ठेवायचं, तोच वारसा दिघे साहेबांचा, शिंदे साहेबांचा आम्ही समाजामध्ये जोपासतो.
जिजाऊच्या माध्यमातून अ, आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून अनेक अ, सेवा दिल्या जातात रुग्णांना. आता आपण अ, शिवसेनेचे उपनेते झालात. शहापूर उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था खूप गंभीर आहे. या ठिकाणी कोणतेही उपचार होत नाही. आताच आपण उल्लेख केला की सर्पदंशाने अनेक अ, मृत्यू झालेले आहेत. तर आता शिवसेने उपनेतेपदी असताना आपण काय प्रयत्न करणार आहात त्यासाठी?
येत्या दोन ते चार दिवसामध्ये बैठक लावून कोकणच्या पाचही जिल्ह्याच्या आरोग्याच्या समितीबाबत बैठक लावून मी कार्यकर्त्यांकडनं ज्या ज्या मृत्यू झाल्या त्या त्या त्याचे रिझन, कशामुळे चुका झाल्या, ॲम्ब्युलन्स नाही मिळाली, मेडिसिन नाही मिळालं, वेळेवर पेशंट नाही पोहोचला, या सगळ्या गोष्टीवरती ठोसपणे शिवसेनेचा कार्यकर्ता प्रत्येक गावचा आणि जिजाऊचा कार्यकर्ता गावचा स्वयंसेवक अगदी सैनिकाप्रमाणे काम करेल आणि अशी दुर्घटना पुन्हा होणार नाही याची काळजी घेईल आणि सरकार आमच्या बरोबर असेल.
आप्पा आप्पा अ, लोकसभेपूर्वी तुम्हाला अनेक पक्षातनं ऑफर आल्या होत्या, तरी तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढवली. मग आताच तुम्ही अ, शिवसेने पक्षामध्ये जाण्याचा निर्णय का घेतला?
आता आम्हाला इतरही पक्ष बोलवत होते, पण अनेक ठिकाणी अशा चर्चा ऐकायला याला मोठा नाही झाला पाहिजे, त्याला मोठा नाही झाला पाहिजे, आणि आम्हाला दुसरे जे काठी मोडून मोठं नाही व्हायचं. आमचं कर्तृत्व आहे. एक जर शेतकऱ्याचा पोरगा आदिवासी भागातून शहापूरपर्यंत येऊन जर पंच्याहत्तर हजार मतं घेत असेल, परवाचा रत्नागिरीचा मेळावा आपण बघितला असेल, आरोग्य हॉस्पिटलचं उद्घाटन, तर हेच काम मी एका बाजूला ज्या ज्या स्टेजला आहे त्याच्यात प्लस जर शिवसेना केली तर परवा शिंदे साहेबांना आम्ही सांगितलं आहे की जेव्हा कधी युती म्हणून लढलो तर ठीकच आहे किंवा अलग अलग लढायची तयारी झाली तर एकशे साठचे एकशे साठ करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, जिजाऊचे कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये.
सा सापगाव रस्त्याबाबत काय सांगाल आपण? सात वर्षापासून लटकलेला आहे सर.
फॉरेस्टचे विषय होते, ते फॉरेस्टचे विषय जोपर्यंत सुटत नव्हते तोपर्यंत रस्ता होता. जिथे खाजगी जागा ज्या अडचणीत आहेत, ज्यांनी दिलेल्या नाहीत, ज्याला एम एस आर डी सीने एकही रुपया दिला नाही, हा शासनाचं काम, एम एस आर डी सीचं काम आहे. याबाबतही मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना बैठक लावायला सांगितलेले की शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला देऊन जिथे जिथे जे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.